नमस्कार, BJ STAR NEWS मध्ये आपलं सहर्ष स्वागत. बातमी आहे पैठण येथून. पैठण येथे मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावामध्ये एका तीन ते साडेतीन वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करून तिला निरागसपणे मारण्यात आले. त्याबद्दल पैठण येथे तहसील कार्यालय तथा पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. बघूया आपण पुढील बातमी.
नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील डोंगराळ गावामध्ये एका साडेतीन वर्षाच्या लहानशा चिमुकलीवर त्यांच्याच गावात राहणाऱ्या एका नराधमाने अत्याचार करून दगडाने ठेचून तिचा खून केलेला आहे. या संदर्भात पैठण तालुका सराफ सुवर्णकार संघटनेने आज पैठण तालुक्यातील सर्व सराफी दुकाने बंद ठेवून या घटनेचा आम्ही निषेध नोंदवत आहोत व राज्य शासनाला आम्ही माननीय तहसीलदार मॅडम यांच्यामार्फत विनंती केलेली आहे की हा खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालवून लवकरात लवकर त्या नराधमात फाशीची शिक्षा करण्यात यावी. यासाठी आम्ही आज स सर्वजण या ठिकाणी तहसील येथे जमलेलो आहोत.
नमस्कार. नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव येथील डोंगराळा तालुका सुवर्णकार एका बालिकेचा ज्या नराधमाने कृत्यपणे जे अत्याचार झाला त्याच्या निषेधार्थ पूर्ण महाराष्ट्रात सुवर्णकार संघटनेच्या वतीने आज बंद पुकारलेला आहे. मी पैठण शहर व्यापारी महासंघ शहर अध्यक्ष, पूर्ण मराठवाड्याचे, महाराष्ट्राचे पूर्ण व्यापारी महासंघाचे संघटना यांना पाठिंबा देऊन त्या नराधमास फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी प्रशासनाला विनंती करतो. त्यामुळे सर्व आज सर्व व्यापारी व सर्व सुवर्णकार येथे जमलेले आहेत. लवकरात लवकर आम्हाला त्याचा न्याय भेटावा अशी मी माननीय तहसीलदार यांच्या वतीने प्रशासनाला विनंती करतो.